माझ्या थोबडाकडे बसायचं नाही, माझ्या बसायचं नाही इथं.
कुणाच थोबाडा पुढे बसले? मी माझ्या माझ्या दारात बसली या. बसायचं नाही म्हणजे कुठं जायचं मग म्या?
तुला बोल बर पुढं, बोल बर पुढं.
बोल बरं, म्हणजे काय करताल तुम्ही हमसाल?
मग
आ? तुम्हाला आ कुठं जायचं म्हणजे पाहते, मला काय घेणं देणं नाही.
लय नाटकं करायला लागली का? निघून जातो इथनं. काय संबंध तुझा?
निघून जा म्हणजे, निघून जा म्हणजे
आम्ही कष्टी करा, तू कशाला माझ्या घरात बसली इथं?
कशाला बसली म्हणजे माझा हक्क काय इथं?
अजिबात बस, अजिबात बसायचं नाही.
हक हक काय माझा इथं? अजिबात बसायचं नाही म्हणजे?
मग कोण हक्क आहे तुझा? निघून जा इथनं.
हा, मी निघून जाय आली का?
तुला त्या आधी सांगितलंय निघून जा, तो राहायचं नाही इथं.
निघून जाय आली नाही मी. मी हजार माणसात लगीन करून आले, तुम्हाला सांगतेय.
मग मला सांगते काय बसायचं करा.
हा, मला सांगते का म्हणजे?
चल तू निघ नाही, तुला एका कळशीत फोडील बा.
तुम्हाला बळ आले कामाचं, करा तुम्ही. हा, कळशी फोडा, मला काय घेणं देणं नाही.
तू नाटक करू नको, तमाशा लावला का माझा तो?
हा, ना तुम्हाला काय वाटतं, एवढं धिंगाणा घातलं म्हणजे अशी सहज निघून जाईल मी?
हा, डोळ्यासमोर माझ्या थांबायला नाही इथं.
हा, डोळ्यासमोर तुम्ही येऊ नका ना, मागं होता कशाला आलाय तुम्हाला?
हा, जायचं कुठं?
हा, जायचं इथनं.
माझी माग माझी माझी राणी नांगराय वाटलाय चालायले.
हा, मग तुम्हाला आलाय चार गाड्याचं बळ करा जा तुम्ही माझ्या भोवतानी.
मग आणायचं तू राहू नको, मी दुसरी बायको करणार आहे.
माझ्या भोवतानी कशा? माझ्या भोवतानी तुम्ही कशा? हा, दुसरी बायको तोंड बघितलं का आरशात?
मग तुला ठेवायची नाही इथं.
हा हा, हा, हिला एकटीला सांभाळायला होईना आणि दुसरी आणाय गेला.
हा, तू राहू नको तिथं, तुझा काय संबंध आहे? राहू नको तिथं.
संबंध नाही म्हणजे?
तुला एकदा त्यांनी सांगितलंय, टक्कर खायला आले का तू?
ए, त्या बी सांगितलं तुम्ही किती बी धिंगाणा करा, काय बी करा, तुम्हाला वाटत असेल ही जाईल निघून, दुसरी बायको आण आणतो म्हणलं का, मी अशी सहजासहजी निघून जात नसती.
जात नाही कशी जाय, हाकलून काढीन.
हा हा, हाकलून काढाय कोण देव येऊ दे तुमचा, काढायला शकत नाही.
ओढत ना, ओढत ना, थांबाय, ओढा येत ना काय?
तुम्हाला हात लावून हात लावून नका म्हणते बरं का तुम्हाला. हम्म, तुम्ही व्हा खाली.
चल. हा, बोल तू.
हाना बरं, हाना हाना, तुम्ही हानाच आता, हाना बरं. हा, हाकलून काढायला लागला मला इथं घरातनं बाहेर.
नाही आहे माझ्याकडे.
मी घरातच बसणार.
हा, घरात बसते.
हा, कसं कोण कोण हाकलून काढतंय मी बघते.
बस तुझं जाऊ तू.
येवदार येवदार केलं आणि बायको आणतो म्हणलं का तुम्हाला वाटतं का बायको निघून जाईल?
आणि तुझा काय संबंध नाही.
हा, अनिल आणा तुम्ही पहिली बायको आणा इथं, पुन्हा बोला टेंबड्यात तसं. हा, इकडून तिकडून येते तर काम करतात आणि माझ्यावर ताव करता काय? आ, करायचं नाही काम म्हणलं कशाला येते रानात? मी रानात पाय ठेवायचं नाही, काम करायची मी. नाटकं लावले ती या. ताताव धरून ताताव धरून येतोय माणूस अंगावर. बॅग आलते ते मला दुसरी बायको आणील. आई तर बिना लग्नाची माणसं पडले त्यांना भेटणं, त्या बायकाने ह्यांना भेटायची या. बेबीर काव पाट्या काय हाणतात? आई, एवढंच तुम्हाला हाणायचं तर हाणा की नेम धरून. पाट्या हाणत्यात. आ, तुला एकदा सांगितलं आणि दोनदा सांगितलं, तसलं मला काय सांगायचंच नाही तुम्ही. बघते दोन रोजाला छार फिरते माझ्या भोवताली येता इथं नाटकं करायला.
का फोन घेते मी तुमचा मी आता? आम्ही काम करा म्हणून तुम्हाला सांगितलं बी नाही, तुम्हाला काय सांगावी धाडला नाही. करायचं हो म्हणून काम नाही का? यांना चार पाच लेक त्यांना साठवून ठेवायचं नाही काय आता? जोर आलाय कामाचा. आ सगळी रानं बिचाराने एवढा स्वार्थ आहे बिचारानं, सगळी रानं स्वतःनं स्वतः वाईट केले ती या. आ आयचं या बाजूच्या बाजूने बोलायचं म्हणजे किती बोलायचं? आ जरा तरी जरा तरी वळण आहे का? किती आशा सोडावी? आ एखादं द्यावं त्या भावाला. काय ह्यांना किती न्याट आहे, वरबड वरबड करायचं आणि खायचं आणि पिकवायचं. नुसती नाटकं लावले ती या. आ जावा गाड्या घेऊन जावा तसंच. आ भुक्याला असली तर माझ्या ताव काढून कामावर कामाचा ताव निघत असं नाही तर आता. समन नाही बायको तुमचं इथं बोलायला यायचं नाही. माझ्या दारात बस नको, माझ्या घरात बस नको. थोबाड घेऊन तसलं बोलाय आता ना तोंड काळं केलं. मला तिथनं वरून बाहेर काढायला लागलं म्हणून मी मुद्दाम घरात येऊन बसली. घरात काढा की वडून बाहेर. तोंड घेऊन शाना उगाच माझ्या मोहरा माझ्या मोहरा बसू नको, माझ्या मोहरा. माझं मी दारात बसली होती पायरी, घरामागनं कुठनं येणार टाकून आला इथं मला वडून काढतं या. जरा तरी लाजचा पत्ती आहे का? जशी मला घरातनं बाहेर वडून काढतो ना तशी तुमची लक्ष्मी जाईल निघून. नाटकं लावले ती या. गप बसते ती, गप बसते ती, जादाच नाटकं. आ अशी ना म्हणा म्हणून अशी ना व्हायची मी धरून आणि वडून आणि. एवढं ह्याच इरसबाज नाही काय? माझ्या मोहर बसायचंच नाही, मला थोबाडच धावायचं नाही, तुझं काळच करायचं. आ तुमचं करा जाय काळ थोबाड. आ रासार लोकांच्या वस्ती आणि धुलताय आणि पुण्याच्या निमेरात येऊन झोपताय कावा, उठताय कावा, जाताय कावा. रानात लय जोर आलाय काम करायला. आ करा जावा की तिकडं. पडा पालत मला काय घेणं देणं नाही. हा कुठवर तोंड दाबून दाबून तर ठेवू. माणसानं कळू का पळू करून सोडलंय नुसतं. कुशाल म्हणतोय तर राहायचं नाही, बायको आणणार. आ कुठली सटवी ते मी बी बघते की बायको आणायला इथं. ही थेरं चालली ती आता मी झाली एक एक करून भागली. आता ही दुसरं तिसरं थेरं आलं आता मोर लगीन करून बायको आणणार. आ तीन हाय ती ही आधी नीट जोपासाय शिका. त्यामुळे नेट एवढं चढायला लागलंय कामाला. मी दुसरी बायको आणायची म्हणून हिला हाकलून.
ट्रॅक्टर काय फेरावारानं काय लावत्यात, कुरटत्यात काय, फनत्यात काय, रोटारत्यात काय, खातं काय इसकाटत्यात. आ बरं पैशाचा उतमात आलाय रानात खातं घालायला आणि डेव्हलप कराय आता. ना का बागायत निघायचं नाही दहा बारा लाखाचं ऊस लावून टाकायचं असेल ना आता. तो आबाड आता मट करून गेला निघून आता गाडी कुठं मग केला असेल आता रानात हिंडून हिंडून हिंडून. रानात काय काम करत नाही, नुसतं गडी लावायचं, खाता आणून उरळायचं आणि हे करायचं, गड्याकून काम करून घ्यायची. आणि हे जण काय होतं या, नुसतं बांधाने हिंडायचं आणि गाडी हिंडायचं, कुठं वडापाव खायचा, हाटीला तर मटण खायची, कुठं भजा खायचं आणि शेजारच्या वस्तीवर जाऊन खायचं. हे येतं याला थोबाड माझं लय सुटायला लागलं मला. ह्या माणसाने एवढं टेन्शन दिलंय ना, आज चार रोज नुसतं बोंबलतच होता, हिला बाहेरच काढतो आणि हिला हाकलतो चल. आज काय म्हणा बायकोच आणतो करून आणा की कुठली इथे मी बी बघते की इथं. आ मी काय म्हणते, बिना लग्नाची माणसं पडले ते त्यांना बायका मिळणार त्या, आणि ह्यांना मिळायची बायको मिळेल की मग कुठली तर लगीन झालेली चार लेकराची आई मिळेल मग ह्यालाच नाही, नाही तर हिरो बिरून ठेवली असेल कुठंतरी बायको आणायला. अगं फायद्याचा फायदा घेतोय बाबा, आणि आशानं घरातनं निघून जाते मी. आ आता घरातनं निघून जाते काय मी माझ्या हायात तीन लेकराचं वाटोळं करून? मला इथं धमकी द्यायला लागलाय बायको आण तू, बायको आण चाल की खाचाला चार चार हातानं. एवढी परपंचाची बायको मिळली तर तिला नीट वागवायचं कळना. आ यासाठी किरकोळ कारणावरनं भांडणं काढली ती बी. जी पोटात होतं ती होटावर यायला लई यायला लागत नाही म्हणा. आ म्हणून गेला का नाही आज थोबाड घेऊन शाना. माझ्या तीन लेकरांचं मी वाटोळं करते काय? माझ्या सोन्यासारख्या पोरी आहेत मी त्यांच्यासाठी राहणार इथं, इथंच करणार आणि इथंच खाणार. मग तुम्ही एक बायको दुसरी आणा नाही तर चार आणा. मला कमी समजलंय वी? आ पाट्या भिरकावून हाणायच्या आणि कळशी हाणायची आणि दरा दरा वाढायचं. आ तुम्ही किती बी नाटक करा, किती बी काय वाडपण करा, किती बी गतकाळपण करा म्हणा, मी घरातनं जाणारी नाही. मी घरातनं गेली का तुम्हाला रान मैदान मोकळंच की मनासारखं वागायला आणि मनासारखं राहायला. त्यांच्या नाटकं लावले ती नाटकं, नाटकं म्हणजे काय साधी सुधी लावली नाही ती.
इतकं असं हवे, इतकं आती शेंडीवर पाणी जायचो ग. आज पतूर ठीक होत, मोबाईल घेतला म्हणून नुसतं खुसपाट काढलं आणि त्याचं कुठल्या कुठं नेलं या लगीन करण्यापतूर नेलं या बाबानं. दुसरं लगीन करतो. हा तोंड बघितलं का म्हणा आरशात, दुसरी बायको देणारी हा ही एक पदरात पडली या चुकून वाकून म्हणावं. लय स्वतःला असं की शाहरुख खान का अजय देवगण समजतंय कुणा टाव. माझ्या मागं बायका लगेच पळत येते म्हणायला. वाटोच पडले ते ना ह्यांना बायका दुसरी आणायला.